सद्गुरू फ्रेंड्स, आपण आज ज्यूस बनवणार आहोत. दोन केळी आणि एका सफरचंदापासून आपल्याला तीन ग्लास दूध बनवायचं आहे. यासाठी दोन केळी घेतलेले आहे, एक सफरचंद मी कापून घेतलेले आहे. याचे मी साल काढून घेणार आहे आणि केळी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये कापून टाकणार आहोत. अशा पद्धतीने मी केळी आणि सफरचंद कापून घेतलेले आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेले आहेत केळी आणि यावर आपल्याला साखर टाकून घ्यायची आहे आणि आपण सफरचंदाचे काप केलेले तुकडे आहेत ते आपण यावरती टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी यावरती सफरचंदाचे तुकडे टाकत आहे. आता आपल्याला सगळे सफरचंदाचे तुकडे टाकून घेणार आहोत आणि हे मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. अशा पद्धतीने बारीक झालेले आहे. यामध्ये थोडे थोडे करून दूध ओतणार आहोत आणि परत फिरवून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी थोडे थोडे दूध घेऊन परत परत फिरवून घेते आणि अशा पद्धतीने मी एका बाउलमध्ये एका कुंड्यामध्ये काढून घेतलेले आहे आणि असं चमच्याने हलवून घेतलेले आहे. आता यामध्ये आपल्याला ग्लासमध्ये ओतून घ्यायचं आहे. यामध्ये साखर पण टाकलेली आहे. तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकू वाटलं तर तुमची इच्छा. अशा पद्धतीने मी ग्लास भरलेला आहे आणि मी याला वरून मध सोडत आहे. अशा पद्धतीने आपला केळीचा ज्यूस तयार झालेला आहे. तीन ग्लास होतो पण मी एकाच ग्लासमध्ये ओतून दाखवलेला आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी, तुम्हाला कसा ज्यूस वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. इमानदारीने सबस्क्राईब करा बरं का, लाईक करा. खूप मेहनतीनं हा व्हिडिओ बनवलेला आहे. कमेंटमध्ये सांगा कसा झाला व्हिडिओ आणि सबस्क्राईब करा. Thank you.